दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात मागासवर्गीय चर्मकार समाजातील महिलेला किराणा दुकानात सामान देण्यास नकार दिला गेला. तुम्हाला आमच्या दुकानात किराणा मिळणार नाही असे म्हणत मारहाण करण्यात आली. पोलिसांनी तक्रार न घेतल्यामुळे हा प्रकार वाढला. यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे ॲडव्होकेट अमोल पठाडे यांच्या हस्तक्षेपानंतर police आयुक्तांच्या माध्यमातून ऍट्रॉसिटी आणि भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. आरोपीने पीडित कुटुंबाला सतत दमदाटी केली. 18 फेब्रुवारी रोजी पुन्हा मारहाण करून कुटुंबातील प्रमुख व्यक्तीला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. पीडित कुटुंब 2 दिवस सरकारी रुग्णालयात उपचार घेत होते, तरी पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. ॲडव्होकेट अमोल पठाडे यांच्या पुढाकाराने दुसऱ्यांदा ऍट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र आरोपीला अद्याप अटक झालेली नाही. 2 ऍट्रॉसिटी गुन्हे आणि भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत गुन्हा दाखल असूनही आरोपी मोकळा फिरतोय. भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी 4 मार्च रोजी police आयुक्तांना निवेदन देऊन आरोपीला अटक न झाल्यास 6 मार्चला धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या निवेदनावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.